बांगलादेशाने आयात शुल्क लावल्याने भारतीय द्राक्षांचे दर कोसळले, शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ. कांदा निर्यातबंदी केल्याने बांगलादेशाने अतिरिक्त खर्च काढण्यासाठी आयात होणाऱ्या द्राक्षांवर 103 रुपये आयात लावल्याने भारतीय द्राक्षांचे बाजारभाव कोसळले आहेत. 40 ते 50 रुपये दराने विक्री होणाऱ्या द्राक्षांना अक्षरशः 20 ते 25 रुपये दर मिळत असल्याने द्राक्षांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या निफाड तालुक्यातील नैताळे येथील द्राक्ष उत्पादक शेतकरी राजेंद्र बोरगुडे यांनी 30 एकरावर द्राक्षबागेची लागवड केली. एकरी 2 लाख रुपये खर्च केला. आज रोजी मिळणाऱ्या बाजारभावातून उत्पादन खर्च निघणे मुश्किल होणार असल्याने चिंतेत वाढ झाली. केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यातबंदी हटवावी तसेच बांगलादेशातील आयात शुल्क रद्द करण्यासाठी हस्तक्षेप करावे अशी मागणी होत आहे.
निफाड तालुक्यातील नैताळे या गावी मी 30 एकर द्राक्षबाग लावलेला आहे. या द्राक्ष शेती करत असताना खूप अडीअडचणी येतात, पण बांगलादेशामध्ये जी द्राक्षाला मागणी होती त्यात आयात त्यांनी बंदी उठवली पाहिजे. कांद्याला जशी त्यांनी निर्यात बंदी केली ती पण त्यांनी उठवली पाहिजे. हीच आमची शेतकऱ्यांची या सरकारकडून अपेक्षा आहे.
भाव काय?
या मालाला कमीत कमी 50-60 रुपये भाव पाहिजे होता, पण अशी परिस्थिती आली की 17-18 रुपये 25 रुपयापर्यंत या मालाचे आम्हाला पैसे होतात, त्यातून खर्चही फिटत नाही. पण एकरी 2 लाख रुपयाच्या आसपास खर्च येतो, तो या भावातून फिटल असं तरी आम्हाला वाटत नाही.
Bureau report, SBN Marathi, Nashik.